नमस्कार मित्रांनो मुंबईमध्ये मराठा आरक्षण चाललेलंच आहे वेगवेगळ्या नेत्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ आता मान्य श्री राज ठाकरे साहेब यांची चिरंजीव अमित ठाकरे सर यांची पण प्रतिक्रिया आलेली आहे अमित ठाकरे सर म्हटले की आ, जे आंदोलनकारी आहे जे महाराष्ट्राचे वेगवेगळ्या काना कोपड्यातून गेलेले त्यांना आम्ही मदत करू मनसे पण त्यांना मदत करत आणि त्यांनी त्या रिलेटेड एक इंस्टाग्रामवर पोस्ट केली आणि आत्ता मीडिया संघ बोलताना ते म्हटलेत की आंदोलनकारांना जेवढे दिवस राहतील तेवढे दिवस आमची मनसे आणि आम्ही मदत करू त्यांची काळजी घेऊ असं ते म्हटलेत आप काय म्हटलेत काय नाही आता मीडिया संघ बोलताना ते व्हिडिओ आपण आता पाहू साहेब तुम्ही त्यासोबतच महाराष्ट्र सैनिकांना आव्हान करणारी पोस्ट केली आहे मराठा बांधवांना मदत करा जिथं लागेल तिथं तुम्ही जा शेवटच्या बांधवापर्यंत पोहोचा सा। काय सांगाल महाराष्ट्र सैनिकांना नाही मी आता जे आंदोलन बघतोय मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत आपले भगिनी आहेत ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले त्यांचं तिकडे खाणं संपलंय पाणी संपलंय त्यांचे औषधं संपली असतील तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असे तरी आपले आहेत मुंबईत आले आहेत त्यांना कुठेही एकटं नको हो वाटायला ही आमची भावना आहे आणि मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच आता आजपासून चालूच केली राज पुण पुण सोबत कोणासोबत गेल। गेले सोबत कुठे कधी गेलो आमची भूमिका आमची आहे त्याच्यावर लोकांच्या टीका असतील तर आम्ही त्याला आम्ही उत्तर देऊ त्याला बांधील नाही आमची टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाहीये की शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना बरोबर ना मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तेव्हा की ते परतले आणि आता का आले तर ज्यांनी जे आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी पाणी संपलंय त्याच्यामुळे ते, ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत ही आमची भूमिका ठीक वर्किंग डे आहे लोकलवर परिणाम होते बीकेसी मध्ये आंदोलन दिसत आहेत वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलन दिसत आहेत आजार मैदानावर ते मला वाटतं सरकारने बघावं याचं याचं उत्तर मला वाटतं सरकारने द्यावं कारण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतोय आणि ते पण जे लोक आलेत ते त्यांची एक मागणी घेऊन आलेत त्याच्यामुळे ह्याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं मग ते तुम्हाला काय वाटतं आणि मला सांगा तुम्हाला टेक्निकली काय वाटतं हे आंदोलन जे मागणी करतायत ती टेक्निकली तुम देऊ शकता तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही चालवता तुम्हाला टेक्निकली काय वाटतं मला वाटतं की ह्या वेळेला तुम्ही आलाय तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत जा जे तुमचं जे सरकार देईल जे जर दिलं तुम्हाला आरक्षण तर ते कुठे मिळणार आहे कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे ते कसं मिळणार आहे ह्याचं उत्तर तुम्ही घेऊन जावं आश्वासन घेऊन नाही मला वाटत आट... ते राज्य आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठच्याही प्रकारची काही काय बोलतो आपण त्याला की वाईट काय अनुचित काय घडेल त्याच्यामुळे मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य